वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथील उपजिल्हा रुग्णालय कोविड सेंटरमध्ये रुग्णांची योग्य प्रकारे काळजी घेतल्या जात असल्यामुळे रुग्णांना सकाळी चहा, नाश्ता, दोन वेळ उत्तम जेवण, पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली असून रुग्णांकरिता वॉटर कूलर, ॲक्वागार्ड सुद्धा लावण्यात आलेले आहे. तसेच आंतररुग्ण विभागामध्ये साधारण शंभर रुग्णांना ऑक्सिजनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोरोना रुग्णांची काळजी उपजिल्हा रुग्णालयाचा संपूर्ण स्टाफ हा उत्तमरित्या घेताना दिसत असून रेमडेसिवीर इंजेक्शन लावण्याची व अतिरिक्त औषध उपचार करण्याची जबाबदारी Karanja Lad येथील प्रसिद्ध doctor Ajay Kant M D medicine यांनी घेतली आहे. रुग्णालयातील कोरोना रुग्णांच्या तब्येतीमध्ये त्यामुळे सुधारणा होण्याच्या आकड्यांमध्ये सुद्धा वाढ झालेली दिसत असून कोविड विभागातील ऑक्सिजनवर असलेल्या कोरोना रुग्णांची काळजी घेणाऱ्या नातेवाईकांना निवासाकरिता उपजिल्हा रुग्णालयासमोरील विवेकानंद शाळेच्या दोन खोल्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. रुग्णालयातील स्वच्छता ही उत्तमरित्या ठेवल्या जात आहे. कोविड सेंटरचा कारभार पाहता रुग्णांनी कोणत्याही खाजगी दवाखान्यामध्ये जाण्याची आवश्यकता दिसत नाही. उपजिल्हा रुग्णालयामध्ये अद्ययावत व्यवस्था असल्यामुळे गरीब, गरजू व सर्वसामान्य जनतेचा कल हा Karanja Lad येथील उपजिल्हा रुग्णालयाकडे वळताना दिसत आहे.
आपल्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयातील डी सी एच सीमध्ये एकशे अठ्ठावीस बेड्स अवेलेबल आहेत. त्यापैकी शंभर बेड्सला आपण सेंट्रल लाईनने ऑक्सिजनची व्यवस्था केलेली आहे. आज रोजी आपल्याकडं पंचावन्न रुग्ण हे ॲडमिट असून त्यापैकी दहा रुग्ण ऑक्सिजनवर आहेत, चार रुग्ण I C यूमध्ये आहेत आणि जवळपास आपण उपलब्ध मार्गदर्शक सूचनानुसार शहात्तर रुग्णांना इंजेक्शन रेमडेसिवीरचा वापर हा केलेला आहे. त्यापैकी नाईंटी फाईव्ह पर्सेंट रुग्ण हे रिकवर झालेले आहेत. फिजिशियन देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपल्याकडे आज ऐंशी ऑक्सिजनचे सिलेंडर भरलेले असून चोपन्न सिलेंडर हे वापरत आहेत आणि बाकी नऊ सिलेंडर रिकामे आहेत. एकवीस कॉन्सन्ट्रेटर मशीन आपणास मिळालेले आहेत. चार बायपॅप मशीन वर्किंग आहेत. बायपॅपचा वापर आपण मुख्यत्वे जे पेशंट किंवा अत्यावस्थ आहेत किंवा ज्यांचा एस पी ओ टू हा ऐंशीच्या खाली आहे त्यांच्यासाठी करतो. त्यानंतर दोन मल्टीपॅरा मॉनिटर उपलब्ध झालेले आहेत. रुग्णांसाठी वॉटर प्युरिफायर देखील आपण दोन फ्लोअरवर एन जी ओ मार्फत इन्स्टॉल केलेले आहेत. रुग्णांच्या नातेवाईकासाठी देखील समोर असलेल्या विवेकानंद हायस्कूलमध्ये आपण राहण्याची व्यवस्था केलेली असून तेथे महिला कक्ष व पुरुष कक्ष असे दोन कक्ष हे उपलब्ध करून घेतलेले आहेत. त्यात लाईट आणि फॅनची व्यवस्था आहे. तसेच तिथे पाण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. येथे येणाऱ्या रुग्णांकरिता आहाराची व्यवस्था देखील उत्तम आहे. रुग्णांच्या वर उपचारासाठी देखील सर्व औषधीही उपलब्ध असून आपण आपण केलेल्या उपचारातून जवळपास पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के रुग्ण हे ठणठणीत बरे होऊन घरी गेलेले आहेत.
आमच्या इथे suspected ward, I C U दोन्ही फंक्शनिंग आहे आणि वरच्या फ्लोअरला पॉझिटिव्ह पेशंट ठेवलेले आहे. खालच्या फ्लोअरमध्ये नर्सिंग स्टेशन प्रत्येक ठिकाणी I C Yula nursing station आणि वरच्या आहे, जेणेकरून प्रत्येक स्टाफ ही पेशंटजवळ पोहोचली पाहिजे. अद्ययावत फॅसिलिटी आहे. Multipara monitor, O two concentrator आणि बायपॅप मशीन या या सर्व अद्ययावत आणि इतर सर्व अद्ययावत साधनांच्या सहाय्य मदतीने आम्ही पेशंटवर निरंतर उपचार करतो. आमच्या सर्व स्टाफ निरंतर सेवा देतात आणि रुग्ण कसे बरे होईल याबाबतीत नि सतत प्रयत्न प्रयत्न करत असतात. आमच्या इथे इंजेक्शन रेमडेसिवीरपासून टॅबलेट, अँटीव्हायरल ड्रग आणि सर्व प्रकारचे अँटीबायोटिक अवेलेबल असून आम्ही रुग्णांना आमच्या स्तरावर जेवढे शक्य होईल तेवढ्या सर्व सोयी उपलब्ध करून देऊन त्यांना परत घरी जावं आणि परत एक एक स्व स्वस्थ जीवन जगावं यासाठी आमचा सर्व कर्मचारी, स्टाफ, डॉक्टर्स आणि सिस्टर्स सतत प्रयत्नरत असतात. आणि या कालावधीत ज्या कालावधीत स्वतःचे नातेवाईकसुद्धा आपण पेशंट असले तर जायला घाबरतो, अशा अवस्थेतसुद्धा मा आमचा सर्व कर्मचारी स्टाफ सतत त्यांची सेवा करत आहे आणि त्यांच्याजवळ जाऊन त्यांना सर्व डोजेस, त्यांचं दोन दोन आवरली प एस पी ओ टू घेणे, सिरियस पेशंटचं हे सगळं पाहत आहे. ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे.
विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा वृत्तांत.